Mumbai हे केवळ गगनचुंबी इमारतींनी भरलेलं शहर नाही, तर तिच्या प्रत्येक भागामध्ये एक वेगळी गोष्ट, एक इतिहास दडलेला आहे. इथल्या अनेक परिसरांची नावं त्यांच्या नैसर्गिक सौंदर्यावर, स्थानिक झाडांवर, समाज रचनेवर किंवा सांस्कृतिक वैशिष्ट्यावरून ठेवलेली आहेत. असाच एक भाग म्हणजे वडाळा. वडाळा हे Mumbai तील एक जुनं आणि समृद्ध इतिहास असलेलं उपनगर आहे. पूर्वी हिरवळ आणि शांतता यानं भरलेला असलेला हा भाग आज शैक्षणिक, रहिवासी आणि वाहतूक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा भाग बनला आहे. या वडाळ्याचाच एक भाग म्हणजे Wadala Road रेल्वे स्थानक, जे आज Mumbai च्या रेल्वे नकाशावर एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. 1914 साली सुरू झालेलं हे स्थानक हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गांना जोडणारं एक मुख्य केंद्र बनलं आहे. मात्र या स्थानकाचं नाव आधी वेगळं होतं. पण मग वडाळा हे नाव नक्की कुठून आणि कसं आलं? पूर्वीचं वडाळा गाव नक्की कसं होतं आणि हळूहळू त्याचा कसा विस्तार होत गेला? वडाळ्याच्या या आणि अशा अनेक रंजक गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर वडाळा हे Mumbai च्या दक्षिण मध्य भागात वसलेलं आहे. याच्या दक्षिणेला किंग सर्कल, उत्तरेला सायन, पश्चिमेला दादर आणि पूर्वेला ट्रॉम्बेचा भाग आहे. भौगोलिक दृष्टिकोनातून हा भाग कमी उंचीचा असल्यामुळं पूर्वी पावसात इथं पाणी साचण्याची समस्या मोठ्या प्रमाणावर उद्भवत असायची. त्यामुळे या भागाचा विकास काही काळासाठी मर्यादित राहिला. मात्र कालांतराने सुधारित ड्रेनेज व्यवस्था, रस्त्यांचं सुयोग्य नियोजन आणि शहराच्या वाढत्या गरजेनुसार केलेले नगररचना प्रकल्प यामुळे वडाळ्याने झपाट्याने प्रगती केली. वडाळा स्थानकाचा इतिहासही खूप रंजक आहे. या भागात पूर्वी गोवारी नावाचं एक गावठाण होतं आणि त्या गावाच्या नावावरूनच स्थानकाचं सुरुवातीचं नाव गोवारी ठेवलं गेलं. नंतर स्थानकाचं स्थान थोडं मागं हलवलं गेलं आणि त्यावेळी जवळ असलेल्या वडाळा गावावरून त्याचं नाव Wadala Road असं ठेवण्यात आलं. काही लोक असंही सांगतात की या भागात पूर्वी वाघडोळा नावाची एक टेकडी होती. या टेकडीच्या नावाची देखील एक रंजक गोष्ट सांगितली जाते. या टेकडीमध्ये एक गुहा होती. या गुहेत वाघाचं वास्तव्य असायचं. लांबून पाहिल्यानंतर लोकांना त्या गुहेत असलेल्या वाघाचे डोळे दिसायचे. त्यामुळे त्या टेकडीला वाघडोळा म्हटलं जाऊ लागलं. या वाघडोळावरूनच वडाळा हे नाव पडलं असंही लोकांकडून सांगितलं जातं. कालांतराने इथल्या जुन्या झाडामुळं आणि सखल भूभागामुळंच इथला भाग अनेक नवे नावं प्राप्त करत गेला. वडाळ्याचा नावाचा आणखीन एक लोकप्रिय अर्थ म्हणजे वडाळी. एकेकाळी या भागात भरपूर वडाची झाडं होती. ही झाडं एका रांगेत वाढलेली दिसायची, म्हणूनच लोक या भागाला वडाळी म्हणजेच वडाची झाडं असलेली जागा असं म्हणायचे. हळूहळू बोलताना वडाळी हे नाव बदलत गेलं आणि शेवटी ते वडाळा झालं. अशा प्रकारे नैसर्गिक आणि सांस्कृतिक घटकामुळं वडाळ्याला हे नाव मिळालं. महाराष्ट्रात अशी अनेक गावं आहेत ज्यांची नावं अशाच प्रकारे निसर्गाशी जोडलेली असल्याचं सांगितलं जातं. जसं की वडवली, वडनेर, वडगाव, पिंपळगाव अशी अनेक उदाहरणं सांगता येतील. वडाळ्याच्या इतिहासाविषयी बोलायचं झालं तर याचा इतिहास खूप जुना आहे.
वास्तविक Mumbai हे शहर 7 बेटांनी बनलेलं आहे आणि त्यापैकीच एक होतं वडाळा हे बेट. वडाळा गाव एकेकाळी मिठाच्या व्यापारासाठी खूप प्रसिद्ध होतं. इथल्या मिठागरात ब्राह्मण, लमानी, शेतकरी आणि कोळी आगरी अशा अनेक समाजाचे लोक एकत्र राहत असत. मिठाचा व्यापार हा इथल्या लोकांचा प्रमुख व्यवसाय होता. हे व्यापारी विठ्ठल आणि संत तुकाराम महाराजांचे मोठे भक्त होते. Sant Tukaram Maharaj इथं येत असायचे. वडाची अनेक झाडं असल्यामुळं हा परिसर शांत आणि आल्हाददायक होता. म्हणूनच या भागाचं धार्मिक महत्त्वसुद्धा खूप आहे. इथं असलेलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर मुंबईचं प्रतिपंढरपूर म्हणून ओळखलं जातं. या मंदिराची पायाभरणी खुद्द संत तुकाराम महाराजांनी केली होती असं मानलं जातं. आषाढी आणि कार्तिकी एकादशीला या मंदिरात भजन आणि कीर्तनाचे भव्य कार्यक्रम होतात आणि इतर वेळी सुद्धा इथं भाविकांची गर्दी पाहायला मिळते. मंदिराच्या जवळच एक जुनं वडाचं झाड आहे. याच झाडाखाली बसून तुकाराम महाराज लोकांना कीर्तनातून भक्तीचा मार्ग सांगत असत. म्हणूनच त्यांच्या स्मरणार्थ या झाडाची आजही काळजी घेतली जाते. इथल्या या मंदिरावरून सिद्ध होतं की वडाळा हा परिसर 400 वर्षापूर्वी सुद्धा मुंबईतील एक महत्त्वाचा भाग होता. पुढं 18व्या ते 19व्या शतकात मुंबईचा हळूहळू विस्तार होऊ लागला आणि वडाळा सुद्धा शहराचा भाग बनू लागला. ब्रिटिश काळात वडाळ्यात रेल्वे मार्ग आणि मीठ कारखाने उभारण्यात आले. त्यामुळे वडाळ्याचं व्यापारी आणि वाहतुकीच्या दृष्टीनं महत्त्व वाढत गेलं. याच पार्श्वभूमीवर 2021 साली वडाळ्यामध्ये एक ऐतिहासिक टेहाळणी बुरुज आढळून आला होता. स्थानिक नागरिकांना रस्त्याच्या बाजूने साफसफाई करताना मातीखाली गडप झालेला हा पुरातन बुरुज दिसून आला होता. दुर्गप्रेमींच्या मते तो शिव किंवा शिवडे किल्ल्याच्या संरक्षणासाठी पोर्तुगीज किंवा ब्रिटिशांनी उभारलेला असावा. या बुरुजाची पुरातत्वदृष्ट्या नोंद नसली तरी त्याचे संवर्धन होणे गरजेचे आहे अशी मागणी तेव्हा स्थानिकांनी केली होती. असो, तर मुंबईच्या वाढत्या व्यापारी आणि शहरी स्वरूपाबरोबरच वडाळ्याचाही चेहरा पालटत गेला. विशेषतः 1930 नंतर या परिसरात शैक्षणिक विकासाला चालना मिळाली. अनेक नामवंत संस्था, शाळा आणि कॉलेजेस इथं उभारली गेली. उदाहरणार्थ VJTI अर्थात institute of chemical technology, ICT अर्थात डॉन बॉस्को स्कूल आणि अशाच अनेक शिक्षण संस्था वडाळ्याला शैक्षणिक केंद्र बनवू लागल्या. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतसुद्धा वडाळ्याचा अप्रत्यक्ष सहभाग होता. अनेक चळवळी, सभा आणि आंदोलनं इथंच घडली होती, ज्यांनी स्वातंत्र्य संग्रामात महत्त्वाची भूमिका बजावली. वडाळ्याच्या विकासामध्ये अनेक संस्था आणि घटकांचा हातभार लागलेला आहे. सुरुवातीला ब्रिटिशांनी वडाळ्याचा व्यापार, मीठ प्रक्रिया आणि रहिवासासाठी उपयोग केला. त्यांनी इथं रेल्वे मार्ग, गोदामं आणि मीठ साठवणूक केंद्र उभारली. त्यानंतर Mumbai महानगरपालिका अर्थात BMC आणि Mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अर्थात MMRDA यांनी रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज, फ्लायओव्हर, मेट्रो, मोनोरेल अशा पायाभूत सुविधा विकसित केल्या. रेल्वे विभागानं Wadala Road स्थानक अधिक सुयोग्य केलं आहे. शैक्षणिक संस्थांनी सुद्धा या भागाचं शैक्षणिक महत्त्व वाढवलं. आजही अनेक रिअल इस्टेट कंपन्या, सरकारी यंत्रणा आणि स्थानिक संस्था मिळून वडाळ्याचा विकास करत आहेत.
त्यामुळं वडाळा हा एक समृद्ध, आधुनिक आणि टिकाऊ विकास झालेलं उपनगर बनलेला आहे. एकूणच वडाळा हे मुंबईच्या ऐतिहासिक, भौगोलिक आणि सांस्कृतिक प्रवासाचा एक जिवंत पुरावा आहे असं म्हटलं तर अजिबात वावगं ठरणार नाही. मिठाच्या व्यापारापासून ते शैक्षणिक आणि वाहतूक केंद्र बनवण्यापर्यंतचा वडाळ्याचा हा प्रवास नक्कीच प्रेरणादायी आहे. आजही वडाळा आपल्या जुन्या आणि नवीन गोष्टींना सोबत घेऊन Mumbai शहराच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.